समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
गावोगावी शांतता आणि सौहार्दाचे वातावरण निर्माण होण्यासाठी ग्रामसुरक्षा यंत्रणा संकटमोचकाची भूमिका वठवणार असल्याचं मत पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी व्यक्त केलं आहे. सातारा जिल्हा पोलीस आणि जिल्हा परिषद सातारा यांच्या वतीनं वडूज तालुका खटाव येथील सौभाग्य मंगल कार्यालयात आयोजित प्रशिक्षण शिबिर प्रसंगी ते बोलत होते. यावेळी तहसीलदार बाई माने, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संचालक डी के गोरडे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री सोनवणे म्हणाले, समाजामध्ये वागत असताना सुरक्षा यंत्रणेचा वापर करून गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम ही यंत्रणा करत असते. त्याचबरोबर गावामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्वार्थानं या योजनेचं काम खरोखर अतुलनीय असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. तहसीलदार बाई माने म्हणाल्या की यंत्रणेच्या माध्यमातून एकाच वेळी प्रत्येक घरात निरोप पोहोचवण्याचं प्रभावी साधन म्हणजे ग्राम सुरक्षा यंत्रणा होय. तरी या यंत्रणेचा वापर प्रभावीपणे वापरण्यासाठी सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, पोलीस पाटील यांनी गावांमध्ये यंत्रणा वापरण्यासाठी प्रथम प्राधान्य देणं गरजेचं आहे. यावेळी गावोगावचे पोलीस पाटील, पोलीस जवान, ग्रामपंचायत पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. तानाजी चंदनशिवे यांनी सूत्रसंचालन केले. दरम्यान या प्रशिक्षण शिबिरासाठी प्रशासकीय अधिकारी आघाडीवर असल्याचं दिसलं, मात्र तुलनेनं गाव पातळीवर पदाधिकाऱ्यांमध्ये निरुत्साह असल्याचं जाणवत आहे. प्रशिक्षण शिबिरासाठी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच मोठ्या संख्येनं उपस्थित राहणं गरजेचं होतं. त्या दृष्टीनं सुरुवातीला चंदनशिवे यांनी बोटेवर करून हजेरी घेतली, मात्र कार्यक्रमास फक्त सहा सरपंच, दोन ते तीन उपसरपंच सदस्य असे बोटावर मोजण्याइतपत पदाधिकारी उपस्थित होते. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी थोडीशी नाराजी व्यक्त केली. तसेच पदाधिकाऱ्यांमध्ये जनजागृती करण्यासंदर्भात पोलीस पाटील कमी पडले काय अशी शंका उपस्थित केली. त्यावर पुढच्या रांगेत बसलेले पोलीस पाटील संघटनेचे एक पदाधिकारी ताडकन उठले आणि म्हणाले, गावोगावच्या पोलीस पाटलांनी गाव पातळीवरील पदाधिकाऱ्यांनी व्यक्तिगत फोन मेसेज करून कार्यक्रमास येण्याची विनंती केली होती, तरीही ते आले नाहीत. आम्ही काही त्यांना ओढून आणायचं का?
वडूज पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ, बीट अंमलदार, जे माझे सर्व कुटुंबीय, police Patil, Vaduj police station अंतर्गत येणाऱ्या गाव मिनी मंत्रालयातील ग्रामसेवक, खऱ्या अर्थाने ग्राम तलाठी, होमगार्ड्स आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्याशिवाय ह्या कार्यक्रमाला ची यशस्वीता किंवा एक रिझल्ट ओरिएंटेड कार्यक्रम होऊ शकत नाही किंवा रिझल्ट मिळू शकत नाही. कुठल्याही योजनेचं फलित लोकांच्या दारोदारी मनोमनी हृदयापर्यंत घेऊन जाण्याचं एक महत्त्वपूर्ण दुवा किंवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे सर्व माझे पत्रकार बांधव, आवर्जून उपस्थित असलेले आणि खरोखर आजपर्यंत आम्हाला अत्यश अतिशय मनातून चांगल्या प्रकारे सहकार्य करणारे आणि पोलिसाची प्रतिमा एक सकारात्मक करणारे जनमानसामध्ये असे हे पत्रकार बांधव, त्याचं एवढ्या हाताच्या बोटावर मोजण्या इतक्याच यं ग्रामपंचायतीमध्ये हे यंत्रणा ॲक्टिव्ह आहे. आणि मला असं कधीही वाटलं नव्हतं की इतकी ही चांगली यंत्रणा आहे आणि हिच्यासाठी काही कार्यक्रम घ्यावा लागेल किंवा अगदी अंतकरणापासून किंवा तळमळीने एवढं सांगावं लागेल की यंत्रणा ॲक्टिव्ह करा, त्याचे काय अगदी कमी शुल्क आहे ते शुल्क भरा आणि हिचा फायदा घ्या, हिचा लाभ मिळवा. तर हे मला वाटतं कुठंतरी दुर्दैवाची गोष्ट आहे किंवा खंत किंवा आपण कुठं चालतो किंवा थोडं आत्मपरीक्षण चिंतनशील बाब आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी जेवढे आहेत ते आलेले सर्व प्रतिष्ठित गावातील जबाबदार पदाधिकारी, तर या योजनेच्या कार्यान्वित करण्यासाठी येत्या दोन दिवसात हिरारीने कसोशीने प्रयत्न करा सकारात्मकतेने, आणि ही योजना आपल्याकडे शंभर टक्के कार्यान्वित झाली पाहिजे आणि आपला भाग शंभर टक्के सुरक्षित झाला पाहिजे.
प्रकारची यंत्रणा जे स्थापन झालेली आहे, पण आणि मी आल्यानंतर वाचलं ह्याच्यामध्ये ह्याच्या काही म्हणजे कशासाठी महत्त्वाची आहे, आपल्याला ह्याचा कशा पद्धतीने उपयोग होऊ शकतो. आणि जे काही सरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवून आपण कशा पद्धतीनं आपल्याला तिथे सहकार्य मिळू शकतं एकदम तातडीनं. म्हणजे हे बघितल्यावरती असं वाटलं, म्हणजे सगळ्यांचे जेव्हा मोबाईल वाचायला लागले, म्हणजे खरोखर त्यांनी जे पहिल्यांदा प्रश्न विचारले, मी चार प्रश्न विचारणार नंतर पोलीस स्टेशनची तुम्हाला आवश्यकता लागणार नाही, तर खरोखरच असं वाटतं की ही यंत्रणा जर कार्यान्वित झाली तर सर तुमचं अवघड होणार आहे असं आहे. कारण इतक्या फास्ट हा एस एम एस गावातल्या प्रत्येक मोबाईलवरती घनघनतोय आणि खरोखर असं झालं आणि एखादी घटना त्या ठिकाणी घडत असेल आणि इतक्या तत्परतेनं लोक जर आपल्यापर्यंत पोहोचली तर खरोखर म्हणजे त्या ठिकाणची एखादी जी घटना आहे ती घडायची आणि सर्व म्हणजे आपले जे गाव आहे त्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला ह्याची मदत होऊ शकते. मग वाईट पण ह्या ठिकाणी हे वाटलं की जर म्हणजे सर म्हणतात की वर्ष या ठिकाणी आले होते, प्रात्यक्षिक त्यांनी दाखवलेलं होतं, ही यंत्रणा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि जे के काळे, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.